शरद हा प्रतापराव आणि प्रभाताईंचा एकुलता एक मुलगा होता. लग्नाला 10 वर्ष झाल्यानंतर प्रभाताई गर्भवती राहिल्या. त्यांनी देवळागणिक माथा टेकला. न विसरता पूजा अर्चा केली. कितीतरी दिवस नवस केले. शेवटी देवानेही त्यांच्यावर कृपा केली आणि त्यांना आईवडील होण्याचा आनंद मिळाला. सामान्य आर्थिक परिस्थिती असूनही त्यांनी शरदसाठी सर्वस्व अर्पण केलं. त्याला लाडाने, प्रेमाने वाढवलं. प्रतापराव आणि प्रभाताईने त्याला एका चांगल्या शाळेत घातलं. उत्तम संस्कार दिले. हळूहळू शरद मोठा झाला. तोही आई-वडिलांवर अपार प्रेम करायचा. शिक्षण पूर्ण होताच त्याला एका प्रतिष्ठित अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळाला. तिथेच त्याची ओळख रूपाशी झाली. ती त्याच्याच वर्गात होती. रूपाला पाहताच शरदच्या मनात प्रेमाची पालवी फुटली. त्याला जाणवलं, हीच ती जिला मी माझ्या आयुष्याची जोडीदार बनवू शकतो. शरदने पटकन रूपाशी मैत्री केली. रूपालाही त्याची साथ हवी हवीशी वाटू लागली आणि बघता बघता ही मैत्री प्रेमात बदलली. एक दिवस शरद म्हणाला, रूपा, माझ्या घरी चल, आई वडिलांची ओळख करून देतो. हो, नक्कीच. कधी जायचं? आजच जाऊया. ठीक आहे. रूपा शरदच्या घरी आली. प्रतापराव आणि प्रभाताईंना भेटली. हळूहळू तिचं या घराशी नातं जुळत गेलं. ती नेहमी घरी आल्यावर प्रभाताईंना मदत करायची. स्वतः चहा करून द्यायची. प्रेमळ गप्पा मारायची. प्रभाताईंना रूपा मनापासून आवडू लागली. त्यांना आधीच अंदाज आला होता की शरद आणि रूपाचं नातं मैत्रीपुरतं नाही, त्या पलीकडे काहीतरी आहे. पण त्यांनी याबद्दल कधीही विचारलं नाही. शरदही तिच्याविषयी घरी फारसं बोलायचा नाही. फक्त चांगली मैत्रीण म्हणून तिची ओळख करून दिली होती. त्याला आधी नोकरी मिळावी, मग पुढचं पाऊल टाकावं असं वाटत होतं. अभियांत्रिकी पूर्ण होताच त्याला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. आता लग्नासाठी हीच योग्य वेळ आहे असे त्याने ठरवलं. एका संध्याकाळी त्याने आईला विचारलं, आई, तुला रूपा कशी वाटते? प्रभाताईने स्मितहास्य करत उत्तर दिलं, का रे, असा अचानक प्रश्न का विचारतोस? चांगली मुलगी आहे, मग चांगलीच वाटणार. आई, मी असं विचारतोय की तुला रूपा सुनेच्या रूपात कशी वाटते? प्रभाताईने प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं. शरद, रूपा मला सून म्हणून कशी वाटते यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की तुला ती पत्नी म्हणून कशी वाटते. तुला ती आवडते ना? शरद हलकसं हसला. हो आई, आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करतो. आता लग्न करायचंय. प्रभाताई आनंदाने म्हणाल्या, आम्हाला तर आधीपासून सगळं माहीत होतं. फक्त वाट पाहत होतो की तू कधी सांगणार. आता फक्त एक सांग, रूपाला नववधू म्हणून घरी कधी आणतो आहेस? आता आपल्याला तिच्या आईवडिलांशीही बोलायला हवं. असं करूया, आपण त्यांना घरी जेवायला बोलवूया. आईला एवढा आनंदी पाहून शरद आनंदाने हरकून गेला. तो मनात विचार करू लागला, चला, पहिली पायरी पार पडली. आई खुश आहे म्हणजे बाबा पण आमच्या लग्नाला परवानगी देतील. तेवढ्यात आई म्हणाली, शरद, माहीत नाही रूपाने तिच्या आईवडिलांना सांगितलं असेल की नाही. आई, जसं तुला मी काहीही न सांगता माझ्या मनातलं कळलं, तसंच तिच्या आईलाही या गोष्टीचा अंदाजा असणार.
तुम्हा लोकांच्या नजरेतून हे लपून राहूच शकत नाही. आणि तसंही रूपा आजच तिच्या आईवडिलांशी बोलणार आहे. तिला खात्री आहे की तिच्या आईवडिलांचा होकार असेल. रूपाने सांगितलंय की ते खूप समजूतदार आणि प्रेमळ आहेत. दुसरीकडे रूपाने तिच्या आईला विचारलं, आई, मला तुला काहीतरी सांगायचं आणि विचारायचंय. शालिनीताई हसून म्हणाल्या, रूपा, मला शरद पसंत आहे. तुला अजून काही सांगायचंय का? रूपा चकित झाली. आई, तुला कसं कळलं? बाळा, मी तुझी आई आहे. तुला काय वाटतं, गेली 2 वर्ष तुझ्या मनात जे चाललंय ते मला कळणार नाही? मी तुझ्या या प्रेमाची चाहूल केव्हाच घेतली होती. तुला रोखणं किंवा काहीही म्हणणं योग्य वाटलं नाही, कारण शरद आम्हालाही पहिल्यापासूनच आवडतो आणि राहिली मर्यादेची गोष्ट तर ती तुला ठाऊक आहे. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. रूपाने प्रेमाने आईच्या गळ्यात हात टाकून तिला घट्ट मिठी मारली आणि काळजीने विचारलं, पण आई, बाबा या लग्नाला तयार होतील का? रूपा, तुझ्या बाबांना हे सगळं माहीत आहे. आम्ही दोघांनी यावर चर्चा केली. फक्त तुझ्या तोंडून ऐकायचं बाकी होतं. तेवढ्यात रूपाच्या मोबाईलवर शरदच्या आईचा म्हणजेच प्रभाताईंचा फोन आला. रूपा फोन उचलत म्हणाली, हॅलो आंटी. रूपा बाळा, आता आंटी नाही, तू मला आई बोलू शकतेस. रूपा लाजली आणि हसून म्हणाली, ठीक आहे आई. बाळा, मला तुझ्या आईशी थोडं बोलायचंय. तिला फोन देशील? हो आई, देते. रूपाने शालिनीताईंना फोन दिला. आई, शरदच्या आईचा फोन आहे. हॅलो प्रभाताई, कशा आहात? मी एकदम ठणठणीत. आज संध्याकाळी आपण एकत्र जेवायला बसूया म्हणून फोन केला. हो नक्कीच, आम्ही येतो. आणि तसंही तुम्हाला रूपाने सांगितलं असेलच. हो, आजच सांगितलं. पण मला आधीपासून कळत होतं की या दोघांमध्ये काहीतरी विशेष आहे. हे ऐकून प्रभाताई हसल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, संध्याकाळी भेटूया. हो भेटूया, बाय. दोन्हीही कुटुंबाने मिळून निर्णय घेतला आणि धूमधडाक्यात शरद आणि रूपाचं लग्न पार पडलं. रूपा आधीपासूनच शरदच्या घरी येत जात होती आणि तिच्या नम्र आणि समजूतदार वागणुकीमुळे प्रभाताई खूप आनंदी होत्या. त्यांना खात्री होती की त्यांना सुनेच्या रूपात एक उत्तम मुलगी मिळाली आहे आणि त्या तिला नेहमीच एका मुलीप्रमाणेच प्रेम देणार होत्या. पण नेहमी आपल्या अपेक्षाप्रमाणेच घडेल असं थोडीच असतं. लग्न झालं आणि लग्नानंतर सगळं बदलून गेलं. रूपा आता पूर्णतः वेगळी वाटू लागली. आधी जशी प्रेमळ आणि आपुलकीने वागायची तसं काहीच राहिलं नव्हतं. तिला फक्त शरद हवा होता. प्रतापराव आणि प्रभाताई तिच्या अस्तित्वात नकोसे वाटू लागले. खरं तर ते दोघंही कधीच तिच्या आयुष्यात अडथळा बनले नव्हते, पण तरीही रूपा प्रभाताईंबरोबर दुर्लक्षाने वागू लागली. त्यांच्या बोलण्याला ती उत्तरही देत नव्हती. शिवाय अनेकदा अपमानास्पद वर्तन करू लागली. हे सगळं ती नेमकं तेव्हाच करायची जेव्हा शरद घरी नसायचा.
प्रभाताई प्रेमाने तिच्याशी वागत होत्या. त्यांच्या मनात एकच आशा होती, प्रेमाने प्रत्येक माणूस नतमस्तक होतो, अगदी दगडाचं काळीजही वितळतं. पण प्रभाताई जसा विचार करत होत्या तसं काहीच घडलं नाही. रूपाचं वागणं दिवसेंदिवस आणखी वाईट होत गेलं. रात्री शरद घरी आला की ती रंगवून गोष्टी सांगायची. आज तुमच्या आईनं असं केलं, आज त्यांनी असं बोललं. तिच्या सततच्या तक्रारीने शरद वैतागू लागला. शरदला हे सगळं खोटं वाटत होतं, कारण तो आपल्या आईला चांगलं ओळखत होता. त्याला ठाऊक होतं त्याच्या आईने असं काहीच केलं नसेल. मग रूपाला नक्की काय हवंय? शरदच्या मनात विचारांची गर्दी होत होती. ती वेगळं होण्यासाठी हा सगळा डाव रचते का? रूपाच्या मनात उठलेलं वादळ शरदला जाणवत होतं. हळूहळू दोघांमध्ये भांडणं वाढू लागली. आता ही भांडणं फक्त रात्रीपुरती मर्यादित राहिली नव्हती. ती घरभर ऐकू येऊ लागली. साऱ्या घरात अशांतता पसरली होती. प्रतापराव आणि प्रभाताईंना हे सहन होत नव्हतं. त्या दोघांच्या डोळ्यात आसवं दाटून आली. आता यावर काय उपाय काढावा या द्विधा अवस्थेत काही दिवस निघून गेले. प्रभाताई एके रात्री प्रतापरावांना म्हणाल्या, अहो, जर आपल्या अस्तित्वामुळे आपल्या मुलाच्या संसारात दुःख निर्माण होत असेल तर आपण त्यांच्यापासून दूर गेलं पाहिजे. प्रतापरावांनी शांतपणे ऐकलं आणि मुखसंमती दर्शवली. ते म्हणाले, तू बरोबर बोलतेस. आपण शरद आणि रूपाला स्पष्ट सांगूया, त्यांना आमच्यासोबत नसेल राहायचं तर ते दुसरीकडे जाऊ शकतात. प्रभाताईंना धक्का बसला. अहो, हे तुम्ही काय बोलताय? आपण त्यांना असं कसं सांगू शकतो? प्रतापराव निर्धाराने म्हणाले, का सांगू शकत नाही? हे घर आपलं आहे. मी माझ्या कष्टाच्या कमाईने उभारलेलं आहे आणि या घराला सोडून आपण कुठे जाणार आणि का जायचं? नाही, हे चुकीचं आहे. याचा अर्थ असा होईल की आपण त्यांना आपल्या घरातून बाहेर काढलं. प्रभा, तू जरा जास्तच विचार करतेस. तू चुकीचा विचार करत आहेस. अहो, पण मला वाटतं आपल्या निर्णयामुळे आपल्या मुलांचं आयुष्य नरक बनू नये. शरद कधीच आपल्यापासून दूर राहणार नाही. त्याचं आपल्यावर किती प्रेम आहे. पण यावेळी तोही मजबूर आहे. बिचारा काय करणार? इकडे आड आणि दुसरीकडे विहीर. तो आपल्याला सोडू शकत नाही आणि नाही त्याच्या बायकोला. मला भीती वाटते, जर असं चालू राहिलं तर त्यांचा वाद वाढत जाईल आणि एक दिवस घटस्फोट घेण्याची वेळ येईल. हे घर खूप मोठं आहे. 3 बेडरूम आहेत. आपल्याला एवढ्या मोठ्या घराची काय गरज आहे? उगाच साफसफाई करत बसावं लागतं. आपल्यासाठी एक रूम, किचन आणि हॉल पुरेसा आहे. प्रतापराव आश्चर्यचकित होऊन आपल्या पत्नीच्या बोलण्याकडे पाहत राहिले. त्यांना वाटत होतं, एका आईचं मन किती विशाल आणि त्यागमय असतं. शेवटी प्रतापरावांना प्रभाताईंच्या पुढे हार मानावी लागली आणि त्यांचा निर्णय स्वीकारावा लागला. त्यांनी शरदला काहीही न सांगता स्वतःसाठी घर शोधायला सुरुवात केली. एके दिवशी प्रतापराव आणि प्रभाताई स्कूटरवर बसून खूप लांब निघून गेले. अशा ठिकाणी जिथे ते कधीच गेले नव्हते. त्या रस्त्यावर एक वृद्धाश्रम होता. फलकावर लिहिलं होतं, शांतिनिकेतन वृद्धाश्रम. प्रतापरावांचे पाय आपोआप तिथे थबकले.
लक्ष देऊन त्यांनी आश्रमाकडे पाहिलं आणि प्रभाताईंना म्हणाले, प्रभा, चल आपण आत जाऊन पाहूया इथली व्यवस्था कशी आहे. प्रभाताईंनी थोडं आश्चर्यचकित होत विचारलं, तुम्ही काय विचार करत आहात? आता आपण वृद्धाश्रमात राहायचं? अगं निदान पाहूया तरी. प्रतापरावांचं बोलणं ऐकून त्या आश्रमात आल्या. तिथे स्वच्छता खूप होती. कुठून तरी हसण्याचे आणि बोलण्याचे आवाज येत होते. दोघेही रिसेप्शनकडे गेले. तिथे एक तरुण मुलगी बसली होती. तिचं नाव होतं पूजा. प्रतापराव आणि प्रभाताईंना पाहताच पूजा उभी राहिली आणि म्हणाली, या काका काकू. तिने खुर्चीकडे इशारा करत त्यांना बसायला सांगितलं. बसा. प्रतापराव खुर्चीवर बसताच म्हणाले, इतका हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज. पूजा हसत म्हणाली, काका, इथलं वातावरण खूप आनंदाने भरलेलं आहे. इथं लोक आपलं दुःख विसरण्यासाठी येतात. तासनतास गप्पा मारतात. सकाळी प्राणायाम करतात. मग एकत्र नाश्ता होतो. नंतर आपल्या खोलीत जाऊन रोजचं काम करतात. दुपारी जेवण झाल्यावर आराम करतात. संध्याकाळी एकत्र फिरायला जातात. एकमेकांची काळजी घेतात. प्रभाताईंनी प्रश्न केला, पण त्यांना इथे राहायचं दुःख नाही वाटत? नाही काकू, इथे राहणारे बरेच जण दुःखापासून पळून आले आहेत. एकटेपणा दूर करण्यासाठी, तणाव दूर करण्यासाठी. काही लोक त्रासून इथे आलेत तर काही जण आनंदाने आले आहेत. आनंदाने? प्रभाताईंनी आश्चर्याने विचारलं. हो काकू, काहींची मुलं परदेशात राहतात. त्यांनी आईवडिलांना तिथे नेण्याचा प्रयत्न केला पण त्यांना जायचं नव्हतं आणि मुलांनाही त्यांना एकटं ठेवायचं नव्हतं, म्हणून ते येथे आले. त्यांची मुलं नेहमी पैसे पाठवतात आणि फक्त आपल्या आईवडिलांसाठीच नाही तर काही दानशूर लोकही मोठी देणगी देऊन आश्रमाला मदत करतात. हो, काही असेही आहेत जे दुखावले गेले आहेत आणि काही जण तर असे आहेत ज्यांना घरातून हकलवून देण्यात आलं आहे. आपल्या घराच्या आणि मुलाच्या मोहात अडकून त्यांनी स्वतःचं सगळं मुलाच्या नावावर करून टाकलं आणि दुर्दैवाने येथे यावं लागलं. बोलता बोलता पूजा थोडी भावूक झाली. स्वतःला सावरत ती म्हणाली, बोला काका, मी तुम्हाला कशाप्रकारे मदत करू शकते? नाही बाळा, आम्ही फक्त इथून जात होतो म्हणून थोडं पाहायला आलो. ठीक आहे, आता निघतो. पूजा म्हणाली, ठीक आहे काकू, पण भविष्यात जर आमच्या लायकीचं काही काम असेल तर नक्की सांगा. नक्की बाळा, तुझ्याशी बोलून खूप खूप छान वाटलं. बाहेर पडताच प्रतापराव प्रभाताईंना म्हणाले, एका छोट्याशा एक रूम किचन घरात एकटं राहण्यापेक्षा हे कितीतरी चांगलं आहे. या ठिकाणी आपल्यासारख्या वयाच्या लोकांसोबत राहता येईल. तुला काय वाटतं? हो, मलाही तिथलं वातावरण खूप सकारात्मक वाटलं. सगळं प्रसन्न वाटत होतं. मला वाटतं तुम्ही अगदी बरोबर विचार करत आहात. वृद्धाश्रमातील आनंदी वातावरण पाहून प्रभाताई सुखावल्या होत्या. हे पाहून प्रतापराव म्हणाले, मग काय प्रभा, सोडायचं का ते घर?
हो, पण शरद ऐकणार नाही. त्याच्यासाठी हा निर्णय खूपच कठीण ठरेल. त्याच्यासमोर हे बोलायचं धाडस नाही होणार. प्रभाताई दुःखभरल्या आवाजात म्हणाल्या. माहीत आहे, पण जेव्हा तो टूरवर जाईल तेव्हा आपण शिफ्ट होऊ. नंतर तो भेटायला येईल तेव्हा समजावून सांगू. शेवटी यातच आपल्या सगळ्यांचं भलं आहे. हो, तुम्ही बरोबर म्हणता. हेच आपल्या सर्वांसाठी योग्य आहे. असं बोलताना प्रभाताईंच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. त्यांनी आत्तापर्यंत दाबून ठेवलेलं पाणी घळाघळा वाहू लागलं. प्रतापरावांनी त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाले, प्रभा, रडू नकोस. कदाचित आपल्या नशिबात हेच लिहिलंय. यात कुणाचाच दोष नाही. मी घरात असताना सगळं पाहिलंय. तू किती प्रयत्न केलेस हे मला माहीत आहे. पण आता पुरे. रडायचं थांबव आणि थोडं धाडस दाखव. पुढच्या आठवड्यात 4-5 दिवसांनी गुरुवारी शरद टूरवर जाणार होता. तेव्हा प्रभाताईने त्याच्याकडे जाऊन विचारलं, शरद बाळा, परत कधी येणार आहेस? आई, 5 दिवसांची टूर आहे. काय झालं? तू उदास दिसतेस. तब्येत बरी आहे ना? हो बाळा, मी ठणठणीत आहे. फक्त मन थोडं जड वाटत होतं. शरद लगेच म्हणाला, आई, मी हे टूर कॅन्सल करतो. शरद बाळा, टूर कॅन्सल करण्याची गरज नाही. मी अगदी बरी आहे. पण आई, तुझी काळजी वाटते. असं म्हणत शरद तिच्या गळ्यात पडला. त्याचवेळी प्रतापरावही तेथे आले आणि काहीही न बोलता त्यांनी शरदला आपल्या कवेत घेतलं. रूपा हे सगळं पाहत होती आणि मनात विचार करू लागली, अरे वा, किती प्रेम लुटलं जातंय एकमेकांवर. असा विचार करत ती स्वयंपाकघरात निघून गेली. शरद टूरवर गेल्यानंतर प्रभाताईने 2 बॅगा काढल्या आणि दोघांचे कपडे, काही आवश्यक सामान भरायला सुरुवात केली. रूपाने हे पाहिले, पण तिने काहीही विचारले नाही. प्रभाताईने संपूर्ण तयारी केली आणि त्यानंतर घरातील प्रत्येक खोलीत जाऊन बघत होत्या. त्या चार भिंतीमध्ये त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत केले होते. सुख, दुःख, हसू, आसू सगळे तिथेच अनुभवले होते. आज त्या घराला सोडताना प्रत्येक खोलीत प्रवेश करताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. संपूर्ण आयुष्य काही क्षणात डोळ्यासमोर तरळले. त्यानंतर रूपाला न भेटता, कोणताही संवाद न साधता जेव्हा ती आंघोळीला गेली होती तेव्हाच ते दोघे घराबाहेर पडले. घराकडे शेवटची नजर टाकून त्यांनी नमस्कार केला. प्रभाताई अजूनही घराकडे पाहत होत्या. तेव्हा प्रतापरावांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत शांतपणे म्हटलं, प्रभा, आता निघूया. या घरावरची आपली मोहमाया आता सोडायला हवी. आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करायची आहे. चल. एवढे बोलून त्यांनी त्यांचा हात हलकेच धरला आणि दोघेही वृद्धाश्रमाच्या दिशेने निघाले. वृद्धाश्रमात पोहोचताच तिथल्या लोकांनी त्यांचे मनःपूर्वक स्वागत केले. सगळे त्यांच्या जवळ आले. आपापली ओळख करून दिली. त्यांचे नाव, व्यवसाय विचारले. पण या ठिकाणी का आलात किंवा कसा आलात असा त्रासदायक प्रश्न मात्र कोणीही विचारला नाही. कोणीही त्यांच्या जुन्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला नाही. प्रभाताई आणि प्रतापराव तिथल्या वृद्धांशी संवाद साधत होते. त्यांच्यातील एक वृद्ध शंकरराव हसत म्हणाले, "प्रतापराव, आम्ही येथे एकमेकांबरोबर प्रेमाने, आपुलकीने राहतो. सकाळची कधी संध्याकाळ होते हेही कळत नाही." त्यांचे बोलणे ऐकून प्रभाताई आणि प्रतापराव यांना समाधान वाटले. मात्र घराची आठवण होणे स्वाभाविक होते. जेव्हा ते आपल्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी पाहिले की खोली स्वच्छ, नीटनेटकी होती. रोजच्या गरजेच्या वस्तू अगदी व्यवस्थित ठेवल्या होत्या. हे सर्व पाहून प्रभाताईंच्या मनाला किंचित स्थैर्य वाटले. दुसरीकडे जेव्हा रूपा आंघोळ करून बाहेर आली तेव्हा तिने पाहिले की प्रतापराव आणि प्रभाताई घरात नव्हते. त्या बॅग देखील नव्हत्या ज्या प्रभाताईंनी भरल्या होत्या. रूपाच्या हृदयाचा ठोका चुकला. ती अस्वस्थ झाली. मनात विचारांचे काहूर उठले. शरदला मी काय सांगणार? मग स्वतःला समजावत ती विचार करू लागली, मी तर त्यांना घर सोडायला सांगितले नव्हते. ते स्वतःहून गेले. यात माझी काय चूक? दुसऱ्या दिवसापासून वृद्धाश्रमात प्रभाताई आणि प्रतापराव यांची जीवनशैलीच बदलली. सकाळी सगळ्या वृद्धांबरोबर योगासनं, प्राणायाम करत होते. चालायला जात होते. सगळेजण एकत्र नाश्ता करत होते. एकमेकांचे सुखदुःख वाटून घेत होते. भूतकाळाच्या दुःखाला मागे टाकून वर्तमानातील आनंद स्वीकारत होते. दुपारचे जेवण, नंतर विश्रांती, संध्याकाळी आनंदाने बागकाम, कोणी झाडांना पाणी घालत तर कोणी कट्ट्यावर बसून गप्पा मारत. हेच त्यांचे रोजचे रुटीन झाले. 5 दिवसांनी शरद घरी परतला. नेहमीप्रमाणे तो घरात शिरताच आईला हाक मारू लागला आणि प्रतापराव, प्रभाताई यांच्या खोलीत गेला. पण ते तिथे नव्हते. तो एकदम चकित झाला. त्वरित रूपाकडे वळून त्याने विचारले, "रूपा, रात्रीचे 12 वाजलेत. आई बाबा कुठे आहेत? घरात कुठेच दिसत नाहीत. सगळं व्यवस्थित आहे ना?" रूपा रडू लागली आणि अश्रू ढाळत म्हणाली, "मला काहीही माहिती नाही ते कुठे गेले आहेत." "काय? तू हे काय बोलते आहेस? कुठे गेले म्हणजे काय?" "मला खरंच माहीत नाही. पण ज्या दिवशी तुम्ही गेलात त्याच दिवशी ते दोघेही हे घर सोडून गेले." "तू त्यांना थांबवलं नाहीस?" "आता समजलं, त्या दिवशी आई आणि बाबा एवढे उदास का होते हे कळलं मला." शरदने रूपाला पुन्हा विचारलं, "रूपा, काय झालं होतं? खरं खरं सांग. काय घडलं होतं?" "काहीही नाही. मी त्यांना जायला थोडीच सांगितलं होतं. ते स्वतःच्या इच्छेने घर सोडून गेले." शरदच्या हातातला पाण्याचा पेला धडधडत खाली पडला. तो रागाने ओरडला, "तुझं मन भरलं? तुझ्या मनाला बरं वाटत असेल. तुला हेच हवं होतं ना? तुझ्यामुळे आज माझ्या आईवडिलांनी हे घर सोडलं. तुला माहीत आहे का, ज्या घरात तू उभी आहेस ते माझ्या बाबांच्या कष्टाने उभं राहिलं आहे. माझ्या आईच्या संस्काराने, तिच्या त्यागाने हे घर उभं राहिलं आहे आणि तू त्यांना या घरातून बाहेर जाण्यास भाग पाडलं."
शरद अजून काही बोलणार होता तेव्हाच रूपाला अचानक मळमळू लागलं. तिला चक्कर येऊ लागली. हे पाहून शरदने तिला सावरलं आणि पटकन बेडरूममध्ये नेलं. रूपाने उलटी केली. मग त्याने तिला हळूवार बेडवर झोपवलं. हे पाहून शरद घाबरला. त्याने त्वरित डॉक्टरांना फोन केला. काही वेळातच त्याला बातमी मिळाली. रूपा आई होणार होती. शरद काही बोलू शकला नाही. आता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला रूपाची काळजी घ्यावी लागणार होती. त्या रात्री तो अंथरुणावर तळमळत राहिला. रात्रभर झोप लागली नाही. सकाळ कधी होईल आणि तो आई-वडिलांना शोधायला जाईल याची तो वाट पाहू लागला. दरम्यान प्रतापराव आणि प्रभाताईने घर सोडल्याची बातमी आगीसारखी पसरली. ही बातमी रूपाच्या माहेरीही पोहोचली. तिच्या आई-वडिलांना तिच्या वागण्याने जबरदस्त धक्का बसला. ते संतापले, दुखावले. शेवटी तिच्या वडिलांचा फोन आला. हॅलो रूपा. हॅलो बाबा. रूपा, तू हे काय केलंस? मला तुझ्याकडून असली अपेक्षा नव्हती. तिच्या आईने फोन हातात घेतला आणि तिने कडवट शब्दात सुनावलं, तुला आता लाजही वाटेनाशी झाली आहे. तुझा तिरस्कार वाटतोय आम्हाला. आम्ही असे संस्कार केले होते का तुझ्यावर? तुझ्या मनात इतकं विष कुठून आलं की तू स्वतःचं कुटुंब तोडून टाकलं? हे बोलून शालिनीताईंनी फोन कट केला. रूपा रडण्याशिवाय काहीच करू शकत नव्हती. सकाळ होताच शरदने सगळ्या नातेवाईकांना फोन करून आईवडिलांबद्दल विचारलं, पण कुठूनही काहीच माहिती मिळाली नाही. मग तो शहरातील वेगवेगळ्या वृद्धाश्रमांमध्ये जाऊन चौकशी करू लागला. 2-3 वृद्धाश्रम पाहिल्यानंतर तो शांतिनिकेतन आश्रमात पोहोचला. परवानगी घेतल्यानंतर तो त्या बागेत गेला जिथे आई बाबा एकमेकांशी गप्पा मारत फिरत होते. प्रतापराव आणि प्रभाताईंना पाहून शरद धावतच त्यांच्याजवळ गेला आणि प्रभाताईंना मिठी मारून हमसून रडू लागला. रडता रडताच तो म्हणाला, आई बाबा घरी चला. हे तुम्ही काय केलं? ते तुमचं घर आहे आणि मी सुद्धा तुमचाच आहे. तुम्ही मला सोडून इथे कसे राहू शकता? प्रभाताई आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत शांत स्वरात म्हणाल्या, नाही रे शरद, आम्ही तुला कुठे सोडले? तू तर नेहमीच आमच्या हृदयात आहेस. तुझ्याशिवाय या जगात आमचं कोण आहे? प्रतापराव त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, शरद, आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी आम्ही येथे आलो आहोत आणि आम्ही दोघे इथं खूप आनंदी आहोत. इथे कोणताही त्रास नाही, दुःख नाही आणि तिकडे रूपासुद्धा खुश असेल, तीही आरामात राहू शकेल. शरदचा संयम सुटला. तो ठाम स्वरात म्हणाला, नाही बाबा, मला काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला माझ्यासोबत आत्ताच घरी यावं लागेल. प्रतापरावाने सुस्कारा टाकला आणि शांतपणे उत्तर दिलं, शरद, आता आम्ही परत येणार नाही. तू घरी जा, पण अधूनमधून आम्हाला भेटत राहा आणि आनंदात राहा. रूपालाही खुश ठेव. कदाचित हेच आमच्या नशिबात लिहिलं होतं. देवाची हीच इच्छा असेल. शरदने खूप विनवण्या केला, हट्ट केला, पण प्रतापरावांनी त्याच्या डोक्यावर हात फिरवत गंभीर आवाजात सांगितलं, शरद बाळा, मी प्रभाचा दिवस रात्र होत असलेला अपमान पाहू शकत नाही. तिने खूप प्रयत्न केला सगळं सुरळीत होईल म्हणून, पण ती हरली.
हे सांगताना प्रतापरावांच्या डोळ्यात अश्रू दाटले. शरद हतबल झाला. उदास मनाने रिकाम्या हाताने तो घरी परतला. त्याला रूपावर खूप राग येत होता. पण ती गर्भवती असल्याने तो तिला काहीच बोलू शकत नव्हता. तो तिच्यावर मनापासून प्रेम करायचा, पण तिच्या वागण्याने त्याच्या मनाला मोठा धक्का बसला होता. आता तिच्याबद्दल त्याच्या मनात ना तो आधीचा मान उरला ना तेवढंच प्रेम. हळूहळू वेळ पुढे सरकत गेला. शरद वारंवार वृद्धाश्रमात जाऊन आई वडिलांना भेटू लागला. प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी काही ना काही घेऊन जायचा. दरम्यान रूपाची तब्येत बिघडू लागली. गर्भावस्थेमुळे तिला विशेष काळजीची गरज होती. आता घरात कोणाचं तरी असणं गरजेचं झालं होतं. पण त्याच वेळी शरदलाही सतत कामानिमित्त शहराबाहेर दौऱ्यावर जावं लागत होतं. एके दिवशी रूपाने आईला फोन केला. हॅलो आई. बोल रूपा. डॉक्टरांनी सांगितलं आहे की मला जास्त आराम करण्याची गरज आहे. तू ये ना आई इकडे. रूपा, तुझ्या वहिनी देखील गर्भवती आहे. मी तिला सोडून कशी येऊ शकते? यावेळी तिच्यासोबत राहणं माझ्यासाठी गरजेचं आहे. मी जर तुझ्याजवळ आले तर याचा अर्थ होईल की मी तू केलेल्या एवढ्या चुकीनंतर ही तुझी साथ देत आहे. तू प्रभाताईंना परत का बोलावत नाहीस? आता समजलं का तुला वृद्ध लोकांची साथ किती महत्त्वाची असते? कदाचित तू त्यांच्याशी चांगली वागली असतीस तर आज तुला मला अशा पद्धतीने बोलवावं लागलं नसतं. आईच्या या शब्दाने रूपाच्या मनाला खोलवर घाव दिला. ती शून्य झाली. त्या किती चांगल्या होत्या हे मला माहीत आहे, पण तू मात्र शरदचंही मन दुखावलं आणि त्याला त्याच्या आईवडिलांपासून दूर केलं. जर तुला खरंच पश्चाताप होत असेल तर जाऊन तुझ्या सासू सासऱ्यांची माफी माग आणि त्यांना घरी परत घेऊन ये. मी जर तुझ्याजवळ आले तर त्याचा अर्थ होईल की मी माझ्या मुलीसाठी माझ्या सुनेला एकटं सोडलं. रूपा, मी येऊ शकणार नाही. पण आई. रूपा अजून काही बोलणार तोच शालिनीताईंनी फोन कट केला. आईचं उत्तर ऐकून रूपाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला कधीच अशी अपेक्षा नव्हती. आज तिला प्रभाताईंची खूप आठवण येत होती. त्यांनी किती काळजी घेतली होती. आता मात्र तिला जाणवू लागलं की घरात वृद्ध लोक असणं किती गरजेचं आहे. दरम्यान प्रतापराव आणि प्रभाताई वृद्धाश्रमातील त्यांच्या नवीन मित्रांसोबत आनंदी होते. हळूहळू त्यांना घराची आठवणही कमी होत गेली. संध्याकाळी शरद कामावरून घरी आला. त्याने रूपाला विचारलं, रूपा, तुझ्या आईला फोन केला होता. केव्हा येत आहेत त्या? रूपाचा चेहरा पडलेला पाहून शरद म्हणाला, काय झालं रूपा, तू बोलत का नाहीस? शरद, वहिनी गर्भवती आहे, त्यामुळे आई येऊ शकणार नाही. तिचं म्हणणं आहे की अशा अवस्थेत तिला वहिनीच्या जवळ असणं गरजेचं आहे. आणि काय? अजून काय म्हणाल्या? आई म्हणाली की तुझ्या आईची माफी मागून त्यांना परत घरी घेऊन ये. जी चूक मी केली आहे ती सुधार. शरद कटू हसला. अरे वा, आज माझ्या आईची गरज पडली. तुझ्या स्वार्थासाठीच ना? रूपा, आणि मग तुझा स्वार्थ पूर्ण झाल्यानंतर काय करणार? पुन्हा तिला घर सोडायला भाग पाडणार?
शरद, प्लीज मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण आता मला पश्चाताप होत आहे. पण रूपा, कोणत्या तोंडाने मी आई-बाबांना घ्यायला जाऊ? असं सांगू की तू आई होणार आहेस आणि आम्हाला त्यांची गरज आहे? मला हे जमणार नाही रूपा. मी स्वप्न पाहिलं होतं की आपलं छोटंसं कुटुंब असेल, पण तुझ्यामुळे ते होऊ शकलं नाही. शरद शांत बसला, विचार करत. उद्या सकाळी तो आश्रमात जाऊन आई-वडिलांना भेटणार होता. शरदला आता समजत नव्हतं की तो आईला हे सगळं कसं सांगणार. तो पटकन उठला आणि रूपाला म्हणाला, चल गाडीत जाऊन बस. रूपा काही न बोलता गुपचूप कारमध्ये जाऊन बसली. दोघंही निशब्द होते. गाडी वेगाने रस्त्यावर धावत होती. थोड्याच वेळात शांतिनिकेतन वृद्धाश्रमासमोर गाडी थांबली. शरद सरळ आत जाण्यास निघाला. जाताना तो रूपाला म्हणाला, तू हळूहळू ये. रिसेप्शनवर पोहोचताच त्याने विचारले, पूजा मॅडम, माझ्या आईबाबांना बोलवा. पूजा म्हणाली, शरद, ते पहा, त्या झाडाखाली सर्वांसोबत बसले आहेत. तुम्ही तिथेच जा आणि भेटा. शरद आणि रूपा झाडाकडे निघाले. दुरूनच मोठ्या हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. शरद म्हणाला, रूपा, ऐकतेस आईबाबांच्या हसण्याचा आवाज? आपण घरी असताना कधीच त्यांना इतकं मनमोकळं हसताना पाहिलं नाही. कायम तणावग्रस्तच दिसले. त्यांच्या आयुष्यातला हा आनंद मी हिरावून घेऊ शकत नाही. मला माहीत आहे, जर मी त्यांना तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल सांगितलं तर ते घरी परत येतील आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी. पण मी स्वार्थी होऊन त्यांना इथल्या समाधानापासून दूर नेऊ शकत नाही. तुला आधीच याचा विचार करायला हवा होता. शरदचं बोलणं ऐकून रूपा निशब्द झाली. पण वेळ निघून गेली होती. आता काही सुधारता येणार नव्हतं. इतक्यात प्रतापराव आणि प्रभाताईंची नजर त्यांच्यावर पडली. ते पटकन उठले. रूपाला पाहून प्रभाताई आनंदाने विचारले, रूपा, तू पण आलीस? कशी आहेस बाळा? रूपा वाकून प्रतापराव आणि प्रभाताईंच्या पाया पडत म्हणाली, आई बाबा, मला माफ करा. प्रभाताई प्रेमाने म्हणाल्या, रूपा, आम्ही इथे खूप आनंदी आहोत. तुम्ही दोघेही न भांडता आनंदात राहा. जेव्हा वाटेल तेव्हा भेटायला या. तू आलीस एवढंच पुरेसं आहे. शरद आणि रूपा परत निघाले. गाडीत बसल्यावर रूपा आपल्या हातांकडे बघत राहिली. तिला तिचे हात रिकामे वाटले. ना आई वडील होते, ना सासू सासरे, ना जीवनसाथी. जेव्हा ती आपले हेच रिकामे हात घेऊन घरी परतली तेव्हा घरही शून्य वाटू लागलं. जर तिने मनापासून ठरवलं असतं तर आज तिच्या घरातही आनंदाने हसणारी तिची माणसे असती. पण ते सुख तिच्या हातातून निसटून गेलं होतं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.